बेथेलनगर परिसरात गोळीबार प्रकरणात एका टोळीकडून अग्निशस्त्र हस्तगत. नाशिक शहरातील बेथेलनगर परिसरात गोळीबार व अज्ञात लोकांनी कोयत्याने व बिअरच्या बॉटलने वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत निर्माण केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने सरकारवाडा पोलीस ठाणे येथे मायकल भंडारी यांच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून कोयता, चॉपर, दांडके व अग्निशस्त्राचा वापर करून फिर्यादी व इतर लोकांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच दहशत निर्माण केल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील आरोपी अजय मोहन देवरे, भारत अंबादास कुऱ्हाडे, विकी अनिल गुंजाळ, प्रेम सुनील जगताप, ओम उर्फ मोहित संतोष जगताप, निलेश नंदू रणमाळे, लंबोदर विष्णू फसाळे, राहुल मच्छिंद्र, भूषण उर्फ शुभम रोहिदास पवार, तुषार विठ्ठल कापसे उर्फ टिके, राज सुनील पवार, दर्शन अनिल पवार, मानस संतोष जाधव, रोशन अनिल शिंदे नाशिक यांना अटक करण्यात आली असून दोन विधी संघर्षित यांना ताब्यात घेऊन बाल न्याय मंडळ यांचे समक्ष हजर केले आहे. अटक आरोपितांकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता सदर गुन्हा पूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्र काम करणारे हर्षद पाटणकर व राहुल पवार यांच्यातील आपापसातील वादातून झाल्याचे दिसून येत आहे. फरार आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. अटक आरोपी यांच्याकडून त्यांनी गुन्हा करताना वापरलेले अग्निशस्त्र व कोयता जप्त करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यातील विरुद्ध टोळीवर सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाणे करीत आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.